सिडकोच्या वतीने अनधिकृत बांधकामावर मोठ्या प्रमाणात कारवाईचे सत्र सुरू आहे. मात्र उलवे नोडमधील सेक्टर 19 येथील भूखंड क्रमांक 94वर अनधिकृतपणे मस्जिद उभारण्यात आली असून इतर अतिक्रमण देखील या ठिकाणी वाढले आहे. याबाबत वारंवार कारवाईची मागणी करूनही त्याचप्रमाणे 5 महिन्यापूर्वी स्वतः सिडकोने कारवाईचे लेखी आश्वासन देऊन देखील प्रत्यक्षात या ठिकाणी अतिक्रमण जैसे तेच आहे. सकल हिंदू समाज उलवे समिती या विषयावर आक्रमक झाली असून सिडकोकडून जाणीवपूर्वक अतिक्रमणावर कारवाई होत नसल्याचा आरोप करीत सिडकोकडून कारवाई न केल्यास तीव्र जनआंदोलनाचा इशारा सकल हिंदू समाज उलवे समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
माझं नाव ओमकार कोळी, सेक्टर 17 उलव्याला इथे मी राहतो. इथे सिडकोने भरपूर प्लॉट हे सोशल फॅसिलिटी देवळांसाठी वगैरे दिलेले आहेत. इथे राहणारा जसे मला 98% समाज हा हिंदू आहेत, पंजाबी आहे, जैन आहे, सगळे आहे. पण सिडकोने आम्हाला कोणत्याही तऱ्हेचं मंदिर बनवून दिलेलं नाही. पण सिडकोने आम्ही वारंवार कंप्लेंट करूनसुद्धा त्या ढाच्याला तोडण्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. आम्ही आमच्या फक्त देवाहून एकच गोष्ट सांगतो, जसे तुम्ही किल्ले वगैरे सगळे अनधिकृत काम उडवलेलं आहे, तसं हेही अनधिकृत काम लवकरात लवकर उडवावं आणि आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची एक इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव पुष्कर तेरडे. सेक्टर 19ला 25 बिल्डिंगचं आमचं हाऊसिंग असोसिएशन आहे, त्याचा मी अध्यक्ष आहे. आमच्याकडे अनेक लोक कंप्लेंट करत आहेत की सेक्टर 19ला जवळजवळ 98% समाज हा हिंदू, बौद्ध, शीख आणि जैन समाज आहे. हा समाज असताना पण इकडे आमच्या समाजाला काही भेटत नाही आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आमच्या जी लोकं आहेत ती आम्हाला कंप्लेंट करतात की शुक्रवारी आम्ही इथे चालू शकत नाही, शुक्रवारी चालायला जागा नसते. शाळा इथनं फक्त 100 मीटर 2 शाळा आहेत, 200 मीटरवरती स्टेशन आहे, गार्डन आहे, कॉलेजेस आहे. कायद्यामध्ये बसत नाही की ह्या सगळ्या गोष्टींच्या इथे कुठला ढाचा असावा. हा जो इल्लिगल ढाचा आहे आणि या गर्दीमुळे बायका मुलं जायला घाबरतात. गार्डनमध्ये आमची मुलं खेळू शकत नाही, वातावरण खूप तंग होऊन जातं. BJPनी आदेश काढल्यामुळे भोंगे बंद झाले, पण गेली 12 वर्ष दिवसातना 5 टाईम आम्ही 98% समाज हा भोंग्याचा आवाज मोठ्याने ऐकत होतो. तर आमची फक्त हीच गुजारिश आहे की जे काय इल्लिगल ढाचा आहे तो ताबडतोब सरकारने काढून घ्यावा आणि त्याचे प्रूफ तुम्हाला इथे आम्ही दाखवतो आहे. धन्यवाद.
नक्की तुमचा विरोध कशाला आहे? या आठवडा बाजाराला आहे का फ्रायडे मार्केट बसतो?
आमचा कोणालाही विरोध नाही, आमचा विरोध फक्त या इल्लिगल गोष्टींना आहे. मी ते सांगतोय की 98% समाज हिंदू असताना आम्हाला मंदिरं किंवा ह्यांना जैन समाजाला मंदिर नाही, गुरुद्वारा नाही, काहीच नाही आहे. आज तुम्ही बघा की किती नीतिनियम पाळले जात आहेत. जैन समाज भाड्यावरती दुकान घेऊन त्यांचं मंदिर टाकलेलं आहे. पंजाबी समाजाने भाड्यावरती दुकान घेऊन मंदिर टाकलं आहे. म्हणजे इतर सगळे समाज कायदा नीतिनियम पाळत आहे, मग ह्या बाकी ह्या समाजाला नीतिनियम कायदे नाही आहेत का? आमचा फक्त चुकीच्या गोष्टीला विरोध आहे. सबका साथ सबका विकास, सगळ्या गोष्टी न्यायाने हव्या, बस.
आज समाजाच्या वतीने तुम्ही एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मशिदीच्या विरोधात आपली भूमिका आहे, काय भूमिका आहे, काय भूमिका स्पष्ट करणार?
तर सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो तुम्हाला. मी तुषार विजयकुमार जैन. तर माझ्या नावावरूनच तुम्हाला समजलं असेल की जैन हा समाज अल्पसंख्याकच्या दायऱ्यामध्ये येतो आणि आताच परवाच्या दिवशी अल्पसंख्याक आयोग इथे अल्पसंख्याक लोकांसाठी दौरा करणार होता. तर मी पण अशी अपील करतो की जैन समाजाला पण इथे जागा मिळण्यात यावी. आम्हाला कुठल्या समाजाचा विरोध नाही आहे. जसं त्यांनी दुसऱ्या पक्षांसाठी जे धडपड करत आहेत, तर आमच्या पक्षासाठी पण त्यांनी करावी. जैन समाजाला पण जागा मिळावी मंदिरासाठी. ठीक.
Okay, thank you. Next.
तो की आपण 2023ला जेव्हा ह्या मस्जिदचं टेंडर निघालं होतं, त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती. 2023मध्ये according to Maharashtra Road Town Planning MRTP section 37च्या अंतर्गत आम्ही हे स्पष्ट सांगितलं होतं की जर बहुसंख्याक किंवा इथल्या लोकल रेसिडेंट्सचा जर विरोध असेल एखाद्या गोष्टीला, तर तुम्ही तो त्या सेक्शनप्रमाणे इथल्या रहिवाशांचा पहिला विचार केला पाहिजे, त्यांचं म्हणणं विचारात घेतलं पाहिजे आणि नंतरच निर्णय घेतला पाहिजे. हे करूनसुद्धा आज 23ला आम्ही 25 उजाडला आहे, तरीही सरकारने किंवा प्रशासनाने त्याच्यावर अजून ठोस पावलं उचललेली नाही आहेत. की आम्ही कुठल्या धर्माच्या किंवा जातीच्या विरोधात नाही आहोत. आम्ही कोणाचा हक्क मारण्यासाठी इथे एकत्र जमत नाही आहोत. आम्ही आमच्या हक्कासाठी लढत आहोत. आम्हाला दुसऱ्यांचा हक्क मारायचा नाही आहे. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की इथे सेक्टर 19 असेल, जिथे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, प्लॉट नंबर 92, 93 आणि 94 या तिन्ही प्लॉटवर अतिक्रमण आहे आणि ते ज्या धर्माने केलेलं आहे, आम्हाला त्या धर्माचा विरोध नाही, आम्हाला ते इलिगल बांधकामाचा आणि अतिक्रमणाचा विरोध आहे. इथे बहुसंख्याक हिंदू लोक राहतात. तुम्ही सर्वे केला तर तुम्हालाही कळेल की इथे 90 ते 95% हिंदू लोक राहतात. मुस्लिम समाजाची बांधव इथे राहतात, पण मॅक्झिमम लोक, जास्तीत जास्त जे मुस्लिम बांधव आहेत ते भाडेतत्वावर इथे राहत आहेत आणि मात्र इथे जी हिंदू बांधव राहतात हे सर्व या फ्लॅटधारक किंवा शॉपधारक जे आहेत हे ओनर्स आहेत इथे. तर सिडकोचा नियमच आहे की जिथे 70 ते 75 टक्क्यापेक्षा जास्त वस्ती ज्या समाजाची असेल त्यांना प्राधान्य पहिलं दिलं जातं. आणि आपण इथे बघतोय की इथे असं असूनसुद्धा इथे सेक्टर 19मध्ये मला सांगावं की कुठेही अधिकृतपणे मंदिराला जागा दिलेली आहे, गुरुद्वाराला जागा दिलेली आहे, कुठल्या जैन समाजाच्या मंदिराला जागा दिलेली आहे, चर्चला जागा दिलेली आहे का? नाही. त्याचं उत्तर नाही आहे. बरं, आम्हाला तुम्ही जागा दिलीत नाही, मान्य आहे. मग तुम्ही जे त्यांना जागा दिलीत ते टेंडर कशासाठी काढण्यात आलं? याचा अर्थ तुम्ही प्रशासन कुठल्या तरी समाजाला सॉफ्ट कॉर्नर देत आहे. हे नाही व्हायला पाहिजे आणि आम्ही त्याच्या विरोधात आहोत.
आज तमाम हिंदू आपल्या संघटनेचे लोक इथे पाहायला मिळाले. त्यांनी देखील असं म्हणलेलं आहे की आमच्यासाठी मंदिर नाहीये, म्हणजे ते ख्रिश्चन बांधव असो किंवा गुरुद्वाराचे जे बांधव आहेत किंवा जैन मंदिर समाजाच्या लोकांची पण एक भावना होती की आमच्यासाठी ते मंदिर झालेले आहे, तर पाहिजे, तर त्यासाठी तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका आम्ही सर्व या पत्रांद्वारे मांडलेली आहे आणि मी नुसतंच बोलत नाही आहे, माझ्याकडे प्रमाण आहे या गोष्टींचं. हे आता आमच्या सहकार्याने सांगितलं की सेक्टर 19ला काय परिस्थिती आहे आणि हे लोकेशनसहित फोटोज आहेत. हा गर्दीचा प्रकार बघा. सांगावं मला की इथे बसलेले जेवढी समाजाची लोकं आहेत त्यांच्या मंदिराबाहेर अशी गर्दी होते आणि अशी रस्ता कोंडी होते का? उत्तर नाही मिळेल. शुक्रवार असेल, ॲक्सिडंट आणि इमर्जन्सी सांगून येते का? जर कधी आम्हाला किंवा इतर इथल्या रहिवाशांना या भागातून जर प्रवास करायचा असेल, जायचा असेल, कसं इमर्जन्सीमध्ये माणूस प्रवास करेल? शक्यच नाही आहे ते. माणसाला चालायला जागा नाही आहे, ॲम्ब्युलन्स किंवा गाडी जाणं तर खूप दूरची गोष्ट. ही सगळी पत्रव्यवहार बघा, आम्ही अगदी सरकारपासून, सिडको प्रशासनापासून, पोलीस स्टेशनपासून सर्वांना पत्रव्यवहार केलेला आहे. गेले कित्येक दिवस आम्ही हा फॉलोअप घेत आहोत. आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जर ही धार्मिक स्थळांसाठी किंवा प्रार्थना स्थळ एखाद्या समाजाला द्यायचं असेल तर प्रार्थना स्थळ हे तुम्ही एका समाजाला न देता तुम्ही सगळ्यांचा विचार करण्यात यावा. नवी मुंबईमध्ये बऱ्याचशा ठिकाणी असा पॅटर्न आपण बघितलेला आहे. मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च हे एकाच रांगेत प्लॉट्स अलॉट केलेले आहेत आणि तिथे सुव्यवस्थितपणे आणि शांतपणे प्रत्येकजण आपापल्या धर्माची प्रार्थना करत असतो. पण काय होतं की एखाद्या सेक्टरमध्ये तुम्ही जर पर्टिक्युलरली त्या समाजाला किंवा कुठल्याही समाजाला जर तुम्ही तिथे प्लॉट अलॉट केलात आणि तो प्लॉट आहे सोशल फॅसिलिटीचा, तो प्लॉट आहे तुमचा सिडकोचा, तो आहे प्लॉट पब्लिक युटिलिटीचा, ते प्लॉट तुम्ही एखाद्या विशिष्ट समाजाला अलॉट न करता एका रांगेमध्ये सर्व समाजाचा विचार करावा आणि त्यांना प्लॉट अलॉट करावे आणि त्यांना प्रार्थना स्थळ तिथे द्यावीत. आमची कोणतीही हरकत नाही आहे.
सर, हा जो विषय आहे ह्याच्यासाठी
तो तुम्हाला त्या सेक्टर 19मध्ये प्लॉट नंबर 94 हा कोण एकेकाळी ग्रामपंचायतीने दफनघर म्हणून दिला होता, कारण तेव्हा लोकसंख्या कमी होती, ते गावाच्या बाहेर होता प्लॉट, वेशीच्या बाहेर होता. तो दफनघर म्हणून एका कुटुंबाला दिला होता. तेव्हा त्या कुटुंबामध्ये मोजकी 5 ते 6 लोकं होती. आज त्यांचं कुटुंब मोठं झालेलं आहे आणि इथे उलवा नोड विकसित झाल्यापासून इथे सर्व धर्माची लोकं राहायला आलेली आहेत. तर 300 मीटरचा प्लॉट जो त्यांना ग्रामपंचायतीने एक दफनघर म्हणून जो अलॉट केला होता त्या प्लॉटचा गैरवापर होत आहे. दफनघरवर तुम्ही प्रार्थनास्थळ करू शकत नाहीत. दफनघर हे दफन करायसाठी आहे. तुमच्या घरात कोणी मृत्यू पावला तर तिथे ते दफन करतात मुस्लिम धर्माप्रमाणे, पण तिथे तुम्ही जुम्मा जी जी त्यांची नमाज असते शुक्रवारची, ती पठण करण्यासाठी ती जागा योग्य नाही आहे आणि अधिकृती नाही आहे. आपण पाहतो की प्लॉट नंबर 94मध्ये फक्त 300 चौरस मीटरचा प्लॉट त्यांना ग्रामपंचायती थ्रू अलॉट केला होता कोण एकेकाळी. त्यानंतर त्या 300 मीटरचं अतिक्रमण 400वर झालं, 400वरून 800 900वर झालं. प्लॉट नंबर 94 त्यांना पुरा पडला नाही तर त्यांनी पुन्हा प्लॉट नंबर 93वर अतिक्रमण केलं. तो सुद्धा बराच मोठा, जवळजवळ 1000 ते 1200 मीटरचा प्लॉट आहे, त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण केलं. 93 सुद्धा त्यांना कमी पडायला लागला तर प्लॉट नंबर 92वर सुद्धा अतिक्रमण झालं. आणि म्हणजे तुमचं तुम्ही लावलं आहे काय? प्लॉट नंबर 92, 93, 94 आणि एवढं होऊन सुद्धा प्रशासनाचे डोळे मिटलेलेच आहेत. ह्या गोष्टीची खंत आहे. इथे जर आम्हाला सार्वजनिक गणपती मांडायचा असेल तर पोलीस परवाना घ्यावा लागतो, आम्हाला फायरची NOC घ्यावी लागते, आम्हाला MSCBचा परवाना घ्यावा लागतो, आम्हाला सिडकोची परमिशन घ्यावी लागते आणि त्यासाठी रितसर आम्हाला फीसुद्धा भरावी लागते. आम्ही शुल्क भरतो सार्वजनिक गणपती करायचा असेल तर, आणि तो सुद्धा 2-5 दिवसांसाठी. इथे वर्षानुवर्ष अनधिकृत अतिक्रमण चालू आहे आणि कोणच लक्ष देत नाही का? मग विचार येतात ना, कोणाचा वरदहस्त आहे, कशासाठी एखाद्या समाजाला सॉफ्ट कॉर्नर दिला जातो? असं करू नका. सर्व समाजाच्या लोकांना एका लाईनीमध्ये, एका पॅटर्नमध्ये, जसं नवी मुंबईमध्ये मी आधी म्हटलं बऱ्याच ठिकाणी हा पॅटर्न आहे की मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च असं एक प्लॉट अलॉट करा आणि तिथे स्थलांतरित करावं. मग त्यांना तो प्लॉट त्यांनी 300 मीटरचा द्यावा की 1000 मीटरचा द्यावा हे प्रशासनाने निर्णय घ्यायचा आहे. त्यासाठी आमचा विरोध नाही आहे. हे आमचं स्पष्ट मांडणं आहे, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही आम्हाला सांगायचं आहे. आणि मीडियाला पण मी सांगतो की तेढ तुमचा बऱ्याचदा कल असतो किंवा म्हणणं असतं लोकांचं की सकल हिंदू समाज हे आपल्या भागामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करते. काही तेढ निर्माण करत नाही आहे कोणी. हिंदू मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करणं किंवा भांडणं करणं हा काय आमचा हेतू नाही आहे आणि आम्ही त्यातली लोकं नाही आहोत. आत्तापर्यंत हा इतिहास आहे. सकल हिंदू समाजाने जेवढे मोर्चे काढले, जेवढे आंदोलनं केलीत, जेवढे प्रश्न मांडले ते अगदी शांतता आणि कायद्याला धरून आम्ही आमची वाटचाल चालू केलेली आहे. आम्हाला जर भांडणंच करायची असती किंवा तेढ निर्माण करायचा असता तर भाऊ मी आता ह्याच्या आधीही म्हटलं की बहुसंख्याक लोक इथे हिंदू आहेत, दिली असती हाक, चला भांडणं करायला, चला मारामारी करायला, चला ती मस्जिद तोडायला, हे आम्हाला नाही करायचं आहे. त्यांचाही आम्ही आदर राखतो, पण त्यांनीही आमचा सगळ्यांचा आदर राखावा. तुम्ही अधिकृतपणे किंवा शासनाकडे मागणी करा आणि तुम्ही स्थलांतरित व्हा दुसऱ्या जागी, आमचं काही म्हणणं नाही आहे. पण इथे जे अनधिकृत बांधकाम आहे त्यावर आमचा तीव्र विरोध आहे. तिथे जी जागा दफनघर म्हणून दिली होती ती दफनघर म्हणून त्यांनी वापरावी, फक्त 300 मीटरचा प्लॉट, आणि त्याच्या पुढे त्यांनी येऊ नये, ही आज तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो त्यांनाही आणि प्रशासनालाही. धन्यवाद.